माझी एक सरकारला विनंती आहे की जो कोणी मनुष्य नेपाळला जातो, सगळे म्हणतात का आधार कार्डवर जाता येतं, पॅन कार्डवर जाता येतं, पण प्रत्यक्षात तिथं तिकीट घेऊन गेल्यानंतर ते लोक सोडत नाही. मला एअरलाईन्सवाल्यांनी डबल इकडून जाता तिकीट काढायला लावलं. पर जो मनुष्य जातो त्याचं बजेट असतं का नाही, त्याच्याकडे तेवढी कॅश नसती. शेवटी मी ते तिकीट काढून तिकडे गेलो आणि तिकडून येता मला मंत्रालयातून मदत झाली, शासकीय कार्यालयातून, म्हणून मग आम्हाला ते येता आलं लवकर, नाही तर मला परत तिकडून येता तिकीट काढावं लागलं असतं. या सगळ्या राजकीय माणसांनी मला मदत केली, शासकीय कार्यालयातून मदत मिळाली, जिल्हाधिकारीकडून मदत मिळाली. ते तर श्रीधर देशपांडे म्हणून साहेब आहेत जिल्हाधिकारी कार्यालयात, त्यांनी फोन केला होता मंत्रालयात. सगळ्यांकडून मला मिळाल्यामुळं आपल्या सरकारकडून आणि तिकडच्याही सरकारकडून, दोन्ही सरकारकडून मला चांगली मदत मिळाली. त्यामुळं आम्ही वेळेवर वर व्यवस्थित घरी पोहोचलो. फक्त सरकारला एवढीच विनंती करतो मी, जरी पासपोर्ट लागत असेल तर सगळ्यांना कंपल्सरी करून टाका का पासपोर्टशिवाय जाता येणार नाही किंवा आधार कार्डशिवाय जाता येणार नाही किंवा मतदान कार्डशिवाय जाता येणार नाही. कारण बऱ्याच लोकांना काही माहीत नसतं, ते शिकलेले नसतात आणि त्यांना हा प्रॉब्लेम निर्माण होतो.